नमस्कार, MK न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अन्न आणि नागरी पुरवठा विभागानं सध्या अहमदनगर जिल्ह्यातील सर्व रेशन कार्डधारकांना ई केवायसी सक्ती केली असून दिनांक 30 जून 2024पर्यंत ई केवायसी न केल्यास संबंधितांचे रेशन बंद करण्याचा जाचक निर्णय घेतला आहे. रेशनवरील धान्य बंद होण्याच्या भीतीनं रेशन कार्डधारक रेशन दुकानात हेलपाटे मारत आहेत. तिथे केवायसीसाठी तासनतास उभं राहावं लागत आहे. संपूर्ण कुटुंबालाच केवायसी सक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे अनेक वृद्ध, दिव्यांग, रुग्ण, लहान मुले, महिलांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. यासाठी आज माजी महापौर अभिषेक कळमकर, शहर जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करून निवेदन देण्यात आलंय. रेशन दुकानदारांकडील मशीन बऱ्याच वेळा सर्व्हर डाऊनमुळे बंद पडतात. त्यामुळे नागरिकांना तिष्ठत उभं राहावं लागतं. भर पावसात रेशन दुकानामध्ये नागरिकांना भिजत उभं राहावं लागतं. दिवसभरात 20 ते 25 जणांचीच ई केवायसी प्रक्रिया पूर्ण होते. अशावेळी हजारो रेशन कार्डधारकांची ई केवायसी प्रक्रिया कशी पूर्ण होणार हा प्रश्नच आहे. पुरवठा विभागानं कोणतेही पूर्व नियोजन न करता ई केवायसी सक्तीचा फतवा काढून गोरगरिबांच्या तोंडातील हक्काचा घास काढून घेण्याचा प्रयत्न चालवला आहे. सरकारनं तातडीनं ई केवायसी सक्तीचा जाचक आदेश रद्द करून सर्वसामान्यांना मोफत रेशन देण्याची प्रक्रिया कायम ठेवावी. 1 जुलैपासून एकाही रेशन कार्डधारकाला रेशन नाकारल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल. प्रतिनिधी महेश कांबळे, MK न्यूजसाठी अहमदनगर.
आज जिल्हाधिकारी कार्यालयावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आम्ही सर्वजण, सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी, सर्व आमचे ज्येष्ठ असतील, सगळ्यांनी निवासी जिल्हाधिकारी कलेक्टर साहेबांची या ठिकाणी भेट घेतली आहे. विषय असा आहे की रेशन कार्ड धारक जे आहेत त्यांच्यावर जी ई केवायसीची सक्ती आहे त्याला 30 जून ही तारीख डेडलाईन दिलेली आहे आणि या तारखेमध्ये त्यांनी त्यांचं थंब प्रिंट देऊन त्याच्यामध्ये आधार कार्ड लिंक करून हे सगळे काही जो प्रोसेस आहे हा पूर्ण करावा असं ह्या गोरगरिबांवर जाचक अटी राज्य शासनाने त्यांचं परिपत्रक काढून त्याच्या राज्य सरकारचा जो अन्न पुरवठा विभाग आहे यांनी या जाचक अटी लावलेल्या आहेत. आणि आपण बघू शकतो की नगरमध्ये सर्व भिंगार शहर असेल, केडगाव असेल, नगर शहर असेल, नागापूर बोलेगाव असेल, त्या संपूर्ण या अहमदनगर शहरामध्ये जेवढे रेशन दुकानं असतील इथं मोठ्या संख्येने सगळे गोरगरीब त्या ठिकाणी लाईनीत उभे आहेत. सर्वांचं जे ई केवायसीच्या माध्यमातून आपलं आधार कार्ड हे लिंक करून, कारण 1 तारखेपासून 1 जुलैपासून आपल्याला आपलं रेशन कार्ड जर आपण केलं नाही लिंक तर त्याच्यामध्ये रेशन कार्ड जे आहे ते पुस्तक काय तुमचं चालणार नाही असं स्पष्ट या परिपत्रकामध्ये उल्लेख आहे. या स्पष्ट हे जे सर्वसामान्यांच्या मुळावर या सरकारने हा निर्णय लागू केलेला आहे आणि याच संदर्भामध्ये हे सगळे काही एकतर हा निर्णय, ही सक्ती जी आहे ई केवायसीची ही रद्द व्हावी, अन्यथा याच्या संदर्भामध्ये जर ही व्यवस्था याच्यामध्ये मुदतवाढ द्यावी याच निमित्ताने आम्ही इथं आलो होतो. निराधार लोक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, गोरगरीब असतील, याच्यासाठी हा सगळा जो विषय आहे हा त्यांच्यासाठी अडीअडचणीचा ठरतोय. बऱ्याच जणांना तिथं अक्षरशः त्यांना उद्धट प्रकारची भाषा वापरली जाते, त्याच्यामध्ये त्यांना त्यांचं रेशन कार्ड फेकून दिल्याची घटना देखील समोर आलेली आहे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे, याच्यामध्ये गोरगरिबांवर अन्याय झाला नाही पाहिजे. राज्य सरकारला जसं त्यांनी आरक्षणाच्या संदर्भामध्ये सर्वेक्षणासाठी राज्य सरकारचे कर्मचारी नेमले होते, तसेच गोरगरिबांच्या घरी जाऊन त्यांनी हा सर्व केवायसी काय त्यांची ई केवायसी करायची असेल, त्यांना लिंक करून घ्यायचं असेल, कारण गरीब जनता यांना ह्या सगळ्या काही गोष्टी माहिती नसतात. बरेच जण पेपर वाचत नसतात, बरेच जणांना निर्णय कसा लागू झाला आहे फक्त त्यांना एक माहिती आहे की 30 जूनला आपल्याला ही मुदत आहे, याच्यामध्ये ही मुदत संपल्यानंतर आपल्या रेशन कार्डचा काही उपयोग राहणार नाही. तर याच संदर्भामध्ये आम्ही आलेलो, कलेक्टर साहेबांना भेटलो आणि जर 1 जुलैपासून याच्यात आमचं जी मागणी आहे जनतेच्या वतीने, जनतेच्या व्यथा घेऊन, गोरगरिबांच्या व्यथा घेऊन आम्ही या ठिकाणी भेटलेलो आहेत. या जर आमची जी निवेदनाद्वारे जी मागणी आहे त्याच्यामध्ये जर सुधारणा झाली नाही, त्या संदर्भामध्ये अन्न पुरवठा ज्या अधिकारी मॅडम आहेत त्यांनासुद्धा भेटलेलो आहेत, त्यांनी त्वरित हा याच्यावर स्थगिती आणावी किंवा मग सुधारित याला मुदतवाढ देऊन आणि जी पण व्यवस्था ज्याच्यामध्ये अन्याय होतोय गरिबांवर ही व्यवस्था सुधारण्यासाठी यांनी त्वरित आढावा बैठक घेऊन याच्यामध्ये निर्णय लागू करावा अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी मागणी करतो.
माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही इथे शहराचे आमचे माजी महापौर अभिषेकदादा कळमकर आणि शहर जिल्हा अध्यक्ष तसेच आमच्या सर्व पदाधिकारी, महिला, भाऊ बहिणी आणि आमचे सर्व लाभार्थी इथे आज आम्ही कलेक्टर ऑफिसला आलेलो असताना आम्ही जे काही एक eKYCचं फेस करतोय, गेल्या 3 दिवसापासून हे व्हायरल होतंय, काहींना पोचलंय, काहींना नाही पोचलंय. आणि ज्या वेळेला त्या रॅशनच्या दुकानावर आम्ही जेव्हा जातो तर तिथे ते बाद होतं, ती मशीन सर्व्हर डाऊन होतं, ते तुमचे अंगठे तिथं ठसे उमटत नाहीत, ठसे नाही उमटले की तुमचं कुपन व्हेरिफिकेशन तुमचं होत नाही आणि उद्धट वागणूक दिली जाते.
व्हेरिफिकेशन नाही होत.
दुकानं जवळजवळ मोस्टली बंदच असतात. 3-3 महिने तुम्ही राशन घेतलं नाही, तुमचं कुपन बाद झालं, पण तुमचं रॅशन दुकानच उघडं नाहीये ना, त्यांनी किती चकरा मारायच्या तिथे. दुसरी गोष्ट की या रॅशन दुकानावर ज्या वेळेला सकाळी 9 वाजल्यापासून तर संध्याकाळच्या 6 वाजेपर्यंत अफाट गर्दी, अफाट तिथे गर्दी होते, तरी एक 10 ते 15 सर्व्हरवर त्यांचं ते अंगठे घेतात किंवा ते बाद होतात. बाकीच्यांनी काय करायचं अशा वेळेला? तर आमचं एकच म्हणणं आहे, आज आम्ही इथे जे निवेदन घेऊन आलेलो आहेत माननीय कलेक्टर साहेबांकडं, त्याच्यानंतर आम्ही इथे महिला अधिकारी फूडच्या त्यांच्याकडं आम्ही आलेलो आहोत. आमचं एकच म्हणणं आहे, ई-KYCचं हे जे काही नाटक चाललेलं आहे सरकारचं, हे त्वरित बंद झालं पाहिजे. अन्यथा याच्यानंतर 1 तारखेनंतर आम्ही तीव्र उपोषणाला बसणार आहोत, कारण हे कुठेही अजूनपर्यंत पोहोचलेलं नाहीये. काहींच्या मुली शिक्षण घेत आहेत, काहींचे मुलं नोकरी करतायत, ते हजर होऊ शकत नाही तिथे. ते हजर नाही तर तुमचं बंद, तुमचं कुपन बंद. माझी नम्र विनंती आहे सरकारला, सरकार, मोदी सरकार आम्हाला अन्न त्यांच्या घरातून देत नाही, हे आमच्या हक्काचं आहे, ते आम्हाला मिळायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.